नवी मुंबईतील उरण येथील यशश्री शिंदे हत्या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. या हत्याकांडातील आरोपी दाऊद शेख याला पोलिसांनी अटक करून मुंबई न्यायालयाने त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. यशश्री शिंदेच्या हत्येचे खरं कारण नेमकं काय? यशश्री शिंदेची हत्या दाऊद शेखने कशी केली? घटनेच्या दिवशीच्या CCTV फुटेजमधून कोणत्या गोष्टीचा खुलासा झाला आहे आणि पोलिसांनी सापळा रचून दाऊद शेखला कशाप्रकारे अटक केली? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. उरणमधील सातरहाटी येथील 22 वर्षीय यशश्री शिंदे 25 जुलै रोजी बेपत्ता झाली होती. याबाबत उरण पोलीस ठाण्यामध्ये तिच्या घरच्यांनी तक्रार देखील दाखल केली होती. त्यानंतर पोलीस तपास सुरू असताना उरणमधील सगीर ब्रदर्स पेट्रोल पंपामागील मैदानावरील झुडपामध्ये एका तरुणीचा मृतदेह आढळून आला. तपासानंतर समोर आले की हा मृतदेह यशश्री शिंदे हिचाच आहे. तिच्या संपूर्ण शरीरावर वार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचं उघड झालं होतं. त्यानंतर गेल्या 5 दिवसांपासून नवी मुंबई पोलीस आरोपीचा शोध घेत होते. या हत्या प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी मुख्य आरोपी दाऊद शेखला कर्नाटकमधून अटक केली. मात्र आता पोलिसांनी या प्रकरणात धक्कादायक माहिती दिली आहे. सर्वप्रथम या प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊदला पोलिसांनी कसे पकडले समजून घेऊ. 25 जुलैला यशश्री शिंदे बेपत्ता झाल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्यानंतर 26 जुलैच्या रात्री या मुलीचं प्रेत पोलिसांना सापडलं. या प्रकरणात त्यांनी सर्वप्रथम 2 ते 3 संशयित शोधले होते. त्यांच्या शोधासाठी पोलिसांनी नवी मुंबई आणि कर्नाटक या ठिकाणी शोध पथके पाठवली. इकडून मिळत असलेले इनपुट्स कर्नाटकमध्ये पथकाला ते सतत देत होते. पोलिसांनी आरोपीला शोधण्यासाठी त्याचा मित्रपरिवार, स्थानिकांची मदत घेतली. पण यशश्री शिंदे हिच्या हत्येनंतर पोलिसांना दाऊद शेख याचे नेमके लोकेशन सापडत नव्हते. तो कर्नाटकमध्ये राहतो एवढीच माहिती त्यांच्याकडे होती. त्या आधारे ते दाऊद शेखच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचले. दाऊदच्या एका मित्राने दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कर्नाटकमधील अल्लर गावातून दाऊदला ताब्यात घेतले. दाऊदला ताब्यात घेतल्यानंतर त्याने गुन्हा मान्य केला आहे असे पोलीस म्हणाले. याच घटनाक्रमादरम्यान एका जुन्या CCTV footage समोर आले होते. या फुटेजमध्ये दाऊद शेख हा यशश्रीचा पाठलाग करीत असताना दिसत आहे. 25 जुलै रोजी दुपारी 2:14 यशश्री स्टेशन रोडवरून उरण स्टेशनकडे जात असतानाचं एक CCTV footage समोर आलं होतं. या व्हिडिओमध्ये साधारण 2:22 वाजता आरोपी दाऊद देखील त्याच मार्गाने यशश्रीच्या पाठीमागे जात असल्याचे दिसत आहे. त्याच मार्गावर नंतर यशश्रीचा मृतदेह पोलिसांना सापडला होता. दाऊदला ताब्यात घेतल्यानंतर या हत्याकांड प्रकरणातील पोलिसांनी नेमके काय धक्कादायक खुलासे केले जाणून घेऊया. पहिला धक्कादायक खुलासा असा होता की यशश्री आणि दाऊद एकमेकांना ओळखत होते. त्यांच्यात गेल्या 3 ते 4 वर्षांपासून मैत्री होती. उरणमध्ये दोघेही एकाच परिसरात राहायचे.
2019मध्ये यशश्री ही केवळ 17 वर्ष 4 महिन्यांची होती. त्यावेळी ती महाविद्यालयात अथवा शिकवणीला जात असताना आरोपी ड्रायव्हर दाऊद हा तिचा पाठलाग करत असे. तिच्याशी जबरदस्तीने बोलण्याचा प्रयत्न करत होता. 14 सप्टेंबर 2019 रोजी आरोपीने तिला बळजबरी मिठीत घेण्याचा प्रयत्न केला. ती ओरडू नये म्हणून तिचे तोंड दाबले. त्याचवेळी यशश्रीचे वडील तिथून जात होते. त्यांनी लगेच धाव घेऊन दाऊदला चांगलेच फटकारले. तिच्या वडिलांना जीवे मारण्याची धमकी देत दाऊदने तिथून पळ काढला. या त्रासाला कंटाळून यशश्रीच्या कुटुंबियांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. आरोपीविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी दाऊदला शिक्षा झाली होती. गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याला 6 महिने तुरुंगवास भोगावा लागला होता. तुरुंगातून सुटून आल्यानंतर तो कर्नाटकातील त्याच्या गावी गेला. तिथे तो बस चालक म्हणून काम करत होता. दाऊद उरणमध्ये परत आल्यानंतर त्याने यशश्रीशी संपर्क साधला. त्यावेळी दोघांनी भेटायचे ठरवले. दोघांमध्ये घटनेच्या दिवशी भेट झाली. त्यावेळी दाऊदने तिला लग्नाची गळ घातली. लग्नाला नकार दिल्यानेच तिची हत्या केल्याचे दाऊद शेखने पोलिसांना सांगितले. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणामध्ये किडनॅपिंग किंवा बलात्कार झाला नसल्याचे देखील स्पष्ट झाले आहे. सध्या यशश्री शिंदे हत्या प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टात चालणार असून पोलीस तपासातून लवकरच सविस्तर माहिती समोर येणार आहे. दरम्यान यशश्रीच्या आईवडिलांनी दाऊद शेख याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.